आता मी 1 किलो gavhache ladu बनवणार आहे. गॅसवर कढई ठेवली, थोडे थोडे करून मंद गॅसवर भाजणार आहे. आता असे भाजलेले आहे बघा, असे लालसर भाजायचे आणि नंतर थंड झाल्यावर ते मिक्सरला बारीक करायचे. थंड करायला ठेवले. लाडूसाठी त्याच्यासाठी 200 ग्रॅम मेथी ती पण भाजून घ्यायची मंद आचेवर. भाजून झालेले आहे लालसर. आता बंद करायचा गॅस. ही मेथी भाजून झालेली आहे, थंड करायला ठेवली. गहू असे जाडसर दळून घ्यायचे. आता हे बघा असं कसं एकदम असं बारीक दळले. असेच आपले मेथीचे दाणे बारीक पावडर करून घ्यायचे. आता हे आपलं बारीक झाले. आता हे चाळून गव्हामध्ये मिक्स करायचे. हे गहू घेतले 1 किलो, भाजून मिक्सरला बारीक केले गरमरीत आणि त्याच्यात मेथी टाकली 200 ग्रॅम भाजून बारीक करून आणि खारीक पावडर टाकली अर्धा किलो, रेडीमेड पावडर आणली, 200 ग्रॅम मखाना, 200 ग्रॅम डिंक, 100 ग्रॅम हलीम, काजू 100 ग्रॅम, बदाम 100 ग्रॅम, 1 किलो गूळ भाजून घेतलं. हे सगळं काजू बदाम ते बारीक करून आपण मिक्स करणार आहोत. असं किसून घ्यायचा गूळ, आता असा डिंक बारीक करून घ्यायचा. आता आपण याच्यात सगळं मिक्स करून घेऊया. हे बघा, आता हे खोबरं किसून बारीक भाजलं असं. आता हलीम पण भाजून घेतलेलं आहे, ते पण मिक्स करूया आपण. काजूची पावडर ते पण भाजून मिक्स करणार. बदामाची पावडर आणि मखाना तो पण भाजून बारीक करून तो पण मिक्स करायचा याच्यात. आणि हा डिंक डिंक तळून बारीक केलाय. अशा प्रकारे आता मिक्स करायचं. आता तूप तापले, गॅस बंद करूया आपण आणि त्याच्यात गूळ टाकूया. असं हलवून घ्यायचं चांगलं. मग थंड झाल्यावर त्याच्यात वतायचं आपण. आता थंड झालंय असं मिक्स करून आता आपण याच्यात वतूया.
मिक्स करायचं नाही. आता आपले हे लाडू रेडी झाले. ते असे प्रकारे लाडू झाले. थंडीतून छान आहे, पौष्टिक.